नमस्कार गाववाल्यांनो, तर आज सोमवारी आमचं भजन निघाला पाडगावात, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. पाडगावात पोचल्यानंतर मंदिरात पाया वगैरे पडलाव, तीर्थप्रसादी वगैरे घेतलाव आणि आमची मंडळी जेवक बसली. भजनात नाचूचा होता, सीन वगैरे करूचे होते, त्यामुळे सगळी मंडळी अगदी मनापासून जेवत होती. हे बघा. हा एक बघा. जेवण झाल्यानंतर पावणाई देवीची पालखी रिंगण सोहळा होता. खूप सुंदर आणि खरोखरच छान होता. ढोल ताशांच्या गजरात जीवन मारलं जात होतं. त्यानंतर ते बघून आमच्यासुद्धा मंडळींचं काही मोह आवरला नाही, त्यामुळं हे दोघेजण बघा नाचत सुटले. नाचून वगैरे झाल्यानंतर, पालखी सोहळा झाल्यानंतर लगेचच मेकअपची तयारी करायला गेलो. प्रत्येकाचा मेकअप, सीनची तयारी वगैरे सगळं व्यवस्थित तयारी वगैरे झाल्यानंतर आम्ही लगेचच भजनाची सुरुवात केली. सगळा सेटअप वगैरे सगळा व्यवस्थित करून झाल्यानंतर, मेकअप झाल्यानंतर भजनाची सुरुवात झाली. अतिशय सुंदर आणि खरोखरच छान भजन झाले. सगळे सीन खूप छान झाले. तर तुम्हाला हे भजन पूर्ण बघायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि यूट्यूबवर जाऊन तुम्ही पूर्ण भजन बघू शकता.